बघा, वडिलांचे सध्याचे वय मुलाच्या वयापेक्षा 30 वर्षांनी जास्त आहे. 5 वर्षांनी वडिलांचे वय मुलाच्या 3 पट असेल तर वडिलांचे सध्याचे वय किती सर? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं वडील आणि इथं मुलगा, ओके, आणि इथं मांडा गुणोत्तर, याला समीकरण स्वरूप गुणोत्तर, ओके. इथं लक्ष द्या, 5 वर्षांनी वडिलांचं वय मुलाच्या 3 पट, इथं 5 वर्षानंतर हा शब्द, वडिलांचं वय मुलाच्या 3 पट म्हणजे जर का मुलाचं वय एक्स तर एक्सची 3 पट 3x, हे झाले त्यांचे 5 वर्षानंतरचे वयाचे समीकरण स्वरूप गुणोत्तर. आता हे करत असताना प्रश्न असा मनाशी, आजची काय हो, आजची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर काय, हा प्रश्न. त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी या गुणोत्तरातून ही गोष्ट 5 वर्षानंतरची, म्हणून इथं वजा 5 करा, इथं सुद्धा वजा 5 करा, म्हणजे आजची त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर प्राप्त होतात. आता गणित काय म्हणते बघा, प्रश्नामध्ये आम्हाला सांगितलं की वडिलांचे सध्याचे वय मुलाच्या वयापेक्षा 30 वर्षांनी जास्त आहे. साधा आणि सोपं, वडिलांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर 3x वजा 5 इथं मांडा, समोर x वजा 5 आजच्या मुलाच्या वयाचं गुणोत्तर. वडिलांचे सध्याचे जे हे वय आहे ते मुलाच्या वयापेक्षा 30 वर्षांनी जास्त, म्हणून मुलाच्या समीकरण स्वरूप वयाच्या गुणोत्तरामध्ये 30 मिळवा.
वडिलांचं सध्याचं वय मुलाच्या वयाच्या किंवा वयापेक्षा 30 वर्षांनी जास्त, म्हणून इथं अधिक 30 करायचं. 3 एक्स वजा 5 समोर एक्स वजा 5, इथं कंस नाही केला तरी चालते. लेकरांनो, लक्ष द्या. 3 एक्स वजा 5 बराबर एक्स वजा 5 अधिक 30. एक संख्या अधिक एक संख्या वजा, तेव्हा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि मिळालेल्या उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह मांडणे. इथं अधिक 25 ही गोळाबेरीज. आता या 3 एक्सकडे येताना हे एक्स वजा, तर या 25 कडे हे 5 जाताना अधिक, ही वजाबाकी 2 एक्स, ही बेरीज 30 एक्स बराबर 30 कडे जाताना हे 2 भागीला एक्स बराबर हा भाग 15 न गेला. सध्याचे वडिलांचे वय किती असा प्रश्न विचारला. सध्याचं वडिलांच्या वयाचं गुणोत्तर लक्ष द्या. सध्याचे वडिलांचे वय, सध्याच्या वडिलांच्या वयाचं गुणोत्तर 3 एक्स वजा 5 म्हणून 3 गुणिला एक्स ची किंमत 15 वजा 5, 15 3 45 वजा 5 म्हणजे ही वजाबाकी अर्थात 40 वर्ष. सध्याचं वडिलांचं सध्याचं वय काय, तर 40 वर्ष हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.